जागते रहो.
काही दिवसांपूर्वी मुंबईतील पूजाला cyber गुन्हेगारांनी 7 लाख रुपयांना फसवलं. पण या cyber फसवणुकीत वेगळेपणा होता. यावेळी cyber गुन्हेगारांनी कायदा आणि नियमांचा जरब दाखवत फसवलं. या फसवणूक प्रकरणात सुरुवातीला cyber टोळीच्या म्होरक्याने कुरिअर कंपनीतून बोलत असल्याची बतावणी करत पूजाला फोन केला. तसेच तुमचं एक कुरिअर कस्टम विभागाने जप्त केल्याची तिला खोटी माहिती दिली. मात्र पूजाने मला कोणताही कुरिअर येणार नाही असं सांगितलं. मात्र फोन करणाऱ्या व्यक्तीनं तिचा आधार नंबर सांगितला आणि आधारचा वापर करून काही अवैध आर्थिक व्यवहार होत आहेत अशी धमकी तिला दिली. त्यामुळे ती घाबरली. तसेच हा फोन मुंबईच्या गुन्हे अन्वेषण विभागाकडे ट्रान्सफर करत असल्याचं तिला सांगण्यात आलं. घाबरलेल्या पूजाला स्काईप कॉल जॉईन करण्यास सांगितलं गेलं. स्काईपवर तिला मुंबई पोलिसांसारखे काम करणारे कर्मचारी दिसले. तुझा आधार नंबर हा अनेक अवैध आर्थिक व्यवहारात म्हणजेच Money लॉन्ड्रिंग प्रकरणात वापरला गेल्याचं तिला सांगण्यात आलं. माझा या प्रकरणात कोणताही संबंध नाहीये, तसेच या प्रकरणातील गुन्हेगारांचा माझा संबंध नाही असा आशय असणारा तुला एक अर्ज करावा लागेल अशी माहिती तिला देण्यात आली. अवैध आर्थिक व्यवहारात तुझं खातं लिंक नाही हे सिद्ध करून दाखवण्यासाठी काही पैसे पाठवावे लागतील असंही पूजाला त्यांनी सांगितलं. तसेच तपास पूर्ण झाल्यानंतर तुझे पैसे तुला परत मिळतील असं आश्वासन तिला देण्यात आलं. त्यानंतर तिने तब्बल 7 लाख रुपये त्यांना पाठवले. त्यानंतर तिला तिची फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. कायद्याचा धाक दाखवून कायदेशीर बडग्याची भीती घालून लोकांची फसवणूक करण्यात येत असल्याचं या फसवणुकीला digital arrest स्कॅम असं म्हणतात. कायद्याचा धाक दाखवून कायदेशीर बडग्याची भीती घालून लोकांची फसवणूक करण्यात येणाऱ्या या प्रकाराला digital arrest स्कॅम असं म्हणतात. सध्या भारतात डिजिटल अरेस्टशी संबंधित गुन्हेगारांना शिक्षा देणारा कोणताही कायदा नाहीये. या फसवणुकीच्या प्रकारात लोकांची दिशाभूल करण्यात येते. पोलीस अधिकारी असल्याचं सांगून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं त्यांना सांगितलं जातं आणि लोकांकडून पैसे लुटले जातात. गेल्या काही काळापासून देशामध्ये डिजिटल अरेस्टचे अनेक प्रकरणं समोर आलेत. मुंबई, पुण्यासह इतर अनेक मोठ्या शहरांमध्ये cyber गुन्ह्यांच्या प्रकरणात वाढ होतीये. 2022-23 मध्ये डिजिटल fraud ची संख्या 6,659 होती. या माध्यमातून 276 कोटी रुपयांची फसवणूक झाली अशी माहिती RBIने दिली आहे. यावर्षी ऑगस्टपर्यंत दिल्ली शहरात 25,000हून अधिक cyber फसवणुकीच्या प्रकरणाची नोंद झाली आहे. 2022च्या तुलनेत 2023 मध्ये cyber गुन्ह्यांमध्ये 3 पट वाढ झाली आहे. यामध्ये आता cyber अरेस्टचं प्रमाण अधिक वाढतंय, त्यामुळे काही बाबी लक्षात घेणं अधिक महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सतर्क राहा. तुम्हाला येणारा प्रत्येक कॉल त्याची सत्यता पडताळून पहा. एखादी व्यक्ती स्वतःला अधिकारी म्हणून घेत असेल तर त्यांचं ओळखपत्र आणि इतर कागदपत्रांची मागणी करा. तसंच तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल ID मागू शकता.
कधीही घाबरून जाऊ नका. कोणतीही कायदेशीर कारवाई अशी करता येत नाही. त्यासाठी विशिष्ट प्रक्रिया पार पाडावी लागते. कायदेशीर कारवाई करण्यासाठी कधीही फोनचा वापर केला जात नाही किंवा फोनवरून धमकावलंही जात नाही. कधीही कोणालाही स्वतःची वैयक्तिक माहिती देऊ नका. तसंच धमकावणारे कॉल आल्यानंतर पोलीस स्थानकामध्ये जाऊन तक्रार करा.